नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. राज्य सरकारनं अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण अशी घोषणा केली. या महत्त्वपूर्ण घोषणेमुळे मतदारसंघात आणि राज्यामध्ये या योजनेची चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केल्यामुळे अनेक महिलांना त्यांच्या खात्यावर पैसे मिळणार आहेत. राज्यात अनेक ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी पैसे घेतले जातात. मात्र आपल्या लाडक्या बहिणीसाठी मदतीला धावून आलेत राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare. Sudhakar Ghare यांचं जनसंपर्क कार्यालय कर्जत, खोपोली, खालापूर, नेरळ या भागामध्ये आहेत. त्यामुळे त्या कार्यालयांमध्ये लाडक्या बहिणींचे अर्ज भरण्यासाठी सुद्धा Sudhakar Ghare यांच्याकडून नियोजन केलं जात आहे. नियोजन करण्यामध्ये Sudhakar Ghare यांचा कुणी हात धरू शकत नाही हे कर्जतकरांना माहीत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना गैरसोय होऊ नये या दृष्टीनं Sudhakar Ghare प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्यामुळे Sudhakar Ghare यांच्याकडून लाडक्या बहिणींना मोफत चहा, नाश्ता आणि दुपारचं जेवणही देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात मोठ्या संख्येनं गर्दी होताना दिसतेय. त्यामुळे लाडक्या बहिणींचा आशीर्वाद लाडक्या भावाला मिळणार हे मात्र नक्की.
आज आम्ही इथे फॉर्म भरायला आलो. बहीण माझी लाडकी हे भाऊंनी पहिले स्टार्टिंगला सुरुवात सुद्धा भाऊंनी केलेली. तिथपासून खूप अशी गर्दी असते आणि भाऊंच्या ऑफिसमध्ये जी व्यक्ती ग्रामीण भागातून येते, खेडेपाड्यातून, त्यांना स्टॉपसुद्धा खूप चांगल्या प्रकारे समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. जी ग्रामीण भागातून जी लोकं येतात त्यांना जेवणाची, नाश्त्याची, चहाची सगळी सोय इथे भाऊंच्या इथे होते आणि स्वतः भाऊ प्रत्यक्षात हजर राहतात फॉर्म भरता वेळी आणि ते प्रत्येक व्यक्तीला विचारतायत, ताई चहा घेतला का, ताई नाश्ता केला का, ताई जेवल्याशिवाय जाऊ नको. तर ही सुविधा अशी कुठेही मिळू शकत नाही. आणि भाऊंचा स्वभाव पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे, खूप चांगला आहे, मन मिळावं आहे, ताईला ताई, बाईला बाई.
असे करणारे आमचे भाऊ आहेत आणि आम्हाला असं वाटतो की हा असा आमचा भाऊ, आम्ही बहिणी त्यांच्या पाठीशी राहून हा आमच्या भाऊ आमदार झालेच पाहिजेत. आम्हाला आमच्या हक्काचा माणूस पाहिजे आणि त्यासाठी आम्ही ग्रामीण भागात आम्ही भाऊंच्या बहिणी म्हणून खूप तळमळ करत आहोत की भाऊ आम्हाला आमदार पाहिजेतच आणि ते व्हायलाच पाहिजे. यासाठी आम्ही जे श्रम घेतो, माझ्या पाठीशी इथे जे आमचे सहकारी आहेत सगळे कर्मचारी, त्यांचा पण खूप सहकार्य आहे आम्हाला. ते पण प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा महिला घेऊन येतो त्यावेळेला सन्मानाने आम्हाला सन्मान दिला जातो. ताई बसा, चहा घ्या किंवा नाश्ता करा, झाला की नाही. तर भाऊंचा स्टॉपसुद्धा चांगला आहे आणि म्हणून या दृष्टीने मला वाटतो की भाऊच आमदार झाले पाहिजेत आणि होतीलच असं नाही, भाऊ होणारच अशी 100% आमची गॅरंटी आहे. कारण भाऊंनी जे पेरलेले आहे ते कोणी पेरले नाही आणि जे भाऊंनी पेरलेले ती पेरण्याची पद्धतसुद्धा भाऊंची चांगल्या प्रकारे. गोरगरिबांना भाऊ अधिक प्रेमाने जवळ घेतात, विचारपूस करतात आणि त्यांच्या सुखादुःखात उभेसुद्धा राहतात.
माझं नाव मनीषा नितीन देशमुख. मी कर्जतमध्ये राहते. कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म इथे मोफत भरून घेतले जात आहेत आणि प्रत्येक वेळेस काम कोणतंही असू दे आणि त्या कामामध्ये सतत मदतीचा हात पुढे असणारे आणि प्रत्येक वेळेस मदत करणारे आपले लाडके माननीय श्री सुधाकर भाऊ हे असतात. त्यांनी प्रत्येक काम अतिशय चांगलं केलेलं आहे आणि एक विकासाचे वारे आणि सुधाकर भाऊ घारे असंच काम ते याच्यानंतरही करत राहतील आणि आपल्याला आपले पुढचे आमदार म्हणून सुधाकर भाऊ घारे यांनाच मतदान करायचं आहे किंवा यांनाच पुढे आणायचं आहे.